रत्नागिरी-नागपूर महामार्गामुळं कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील 11 गावातील शेतकरी बाधित होणार आहेत. त्यांची जमीन या महामार्गात जाणार आहे. त्यामुळे बाधित शेतकऱ्यांना चारपट नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी संघर्ष समितीनं केली आहे. मागणीचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. महामार्ग विभागाच्या वतीनं नागपूर रत्नागिरी महामार्गाचं काम सुरू आहे. या महामार्गामुळे बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याच्या नियमात बदल केलाय. अंकली ते चोकाक या सांगली Kolhapur जिल्ह्यातील 11 गावातील शेतकऱ्यांना केवळ दुप्पट नुकसान भरपाई देण्याचा प्रयत्न सुरू आहे. याच्या विरोधात शेतकरी संघर्ष समितीनं आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. या समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन देण्यात आलं. जिल्हा प्रशासनाकडून शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या कागदपत्रांमध्ये हा रस्ता 60 मीटर असल्याचं नमूद केलंय. प्रत्यक्षात मात्र तो 45 मीटर रुंदीचा आहे असंही समितीनं निदर्शनास आणलंय. महामार्ग बाधित शेतकऱ्यांना चौपट नुकसान भरपाई दिल्याशिवाय हा महामार्ग होऊ देणार नाही असा इशारा संघर्ष समितीनं दिलाय. यावेळी समिती सदस्य गिरीश फोंडे, जयसिंग मुसळे, चिंतामणी कांबळे, बाजीराव लोहार, नितीन पोवार, भरत शिंदे यांचा समावेश होता.